जालन्यात समृद्धी महामार्गाच्या प्रकल्पग्रस्तांचं जलसमाधी आंदोलन सुरू आहे. जालन्याच्या परतूर तालुक्यातील येदलापुरात आंदोलन करतात. महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला देण्याची त्यांची मागणी आहे.
Jalna Nanded समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मुआवजा मिळावा या मागणीसाठी जालन्याच्या येदलापूर या ठिकाणी शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन सुरू केले. मी सध्या घटनास्थळी उभा आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी सुमारे दहा ते बारा शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी पाण्यात उतरलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुरू केलेले आहे. आपण जर पाहायला गेलं तर Jalna Nanded समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मुआवजा मिळावा या मागणीसाठी जालन्याच्या देवमूर्ती या ठिकाणी मागील बहात्तर दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे. मात्र अद्यापपर्यंत या आंदोलनाची दखल शासन प्रशासनाने घेतलेली नाही, त्यामुळे शेतकरी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात झालेला आहे आणि पोलीस या ठिकाणी कुठलीही कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये, त्याचबरोबर या ठिकाणी कुठलीही दुर्घटना घटू नये यासाठी पोलीस देखील या ठिकाणी खबरदारी म्हणून तैनात झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गावकरी जे आहेत ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात झालेले आहेत आणि त्यांच्याकडून या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात येत आहे आणि Jalna Nanded समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मुआवजा देण्यात यावा अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी शेतकरी त्याचबरोबर या ठिकाणच्या आंदोलकांकडून केली जात आहे. आपल्याला आपण जर पाहायला गेलं तर देवमूर्ती या ठिकाणी मागील बहात्तर दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, मात्र अद्यापर्यंत या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली नाही, त्यामुळे शेतकरी आता काहीसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna.
Jalna Nanded समृद्धी महामार्गामध्ये जे भूसंपादन केलेले आहे ते अत्यंत कमी काढलेले आहे, ते म्हणजे चुकीच्या पद्धतीने काढलं असल्यामुळे आम्हाला ते मान्य नाही आणि त्याच्या विरोधात आम्ही अधिसूचना निघाल्यापासून आम्हाला ज्यावेळेस नोटीस दिली तेव्हापासून आम्ही त्याला आक्षेप घेतले, हरकती घेतल्या, पण त्या हरकती कुठल्याही प्रकारे निकाली न करता त्यांनी समोरची प्रोसिजर पूर्ण केलेली आहे. तर आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आणि आपल्या जिल्हा मूल्यांकन समितीचे अध्यक्ष जे आता जिल्हाधिकारी पांचाळ साहेब आहेत त्यांच्या सहीनुसार त्यांच्या सहीनिशी जर आम्हाला पूर्ण आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मरेपर्यंत जलसमाधी आंदोलन हे चालूच ठेवणार आहेत.
ही जमीन जी शासन आहे आमची बळजबरी घ्यायला लागले, त्यांना वारंवार सांगितलं, सगळं सांगितलं, म्हणजे कायद्यानुसार मूल्यांकन न करता त्यांनी एक शासन निर्णय काढला, जी कायदा माझ्या खिशात, जमिनी व्यापाऱ्याच्या घशात आणि शेत शेतकरी स्मशानात, असं त्यांचं धोरण आहे. त्यांनी दोन हजार तेराच्या मूळ कायद्यानुसार त्यांनी आमचं आमचं समाधान करायला पाहिजे. पुन्हा विशेष म्हणजे वीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला एक महसूलचा शासन निर्णय आहे शासकीय जमिनीसाठी, त्यांना जी जमीन ज्या गोष्टीसाठी वापरतात त्यासाठी ते तसा त्याला दर लागू होतो. तसा आमची जी जमीन आहे ज्या कामासाठी गेलेत, अकृषी कामासाठी गेलेत, अकृषी कामाला दर त्यांनी द्यावा.